आता मी आपल्याला हे सांगत होतो की आपल्या सरकारने निकषाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. आपल्याला 244 कोटी रुपये खात्यावर उपलब्ध झालेत आणि अधिकचे 245 कोटीची यादी, ती पण 1,80,000 हेक्टरची यादी आहे. ती यादी आता राज्य सरकारकडे गेली आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ते 245 कोटी देखील उपलब्ध होणार आहेत. आपलं शिंदे फडणवीस सरकार प्रत्येक शेतकऱ्याला मदत करणार आहे. ज्याचं नुकसान झालंय, 33% जास्त नुकसान झालंय, अशा प्रत्येक शेतकऱ्याला 13,600 प्रति हेक्टर प्रमाणे आणि 3 हेक्टर प्रमाणे मदत जी आहे ते करणार आहे. हे अतिशय सुस्पष्ट असं आपलं धोरण आहे. त्यामुळे यावर्षी इतर कुठल्याही वर्षाच्या तुलनेत त्याच्या तुलनेमध्ये विक्रमी अशी अनुदानाची रक्कम आपल्या जिल्ह्याला मिळत आहे आणि कोणीही वंचित राहू नये ही आमची सर्वांचीच प्रामाणिक इच्छा आहे. कुठे अडचण आली तर जरूर मला आपण सांगा. आता आपल्याला हे मला सांगायचं होतं की शुक्रवारी आपले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयातनं जो डीडी आणला होता तो जमा केला आणि कदाचित उद्या ते पैसे जे आहेत ते उपलब्ध होणार आहेत. आपल्याला मी हे देखील कळवलं होतं की विमा कंपनीने साधारण 2 लाख शेतकऱ्यांची एक यादी दिली होती आणि त्यांनी 18,000 रुपये हेक्टरीप्रमाणे आम्ही नुकसान भरपाई द्यायला तयार आहोत असं जिल्हा प्रशासनाला कळवलं होतं. आता आपण आग्रह हा केला होता, काल बैठक घ्या म्हटलं होतं 25ला आणि विमा कंपनीकडनं उरलेले जे 1.5 लाख शेतकरी आहेत त्यांची यादी घेण्याच्या बाबतीत आपण सूचना दिल्या होत्या. काल चर्चा बैठक झाली म्हणे, परंतु विमा कंपनीची चालढकल चालली आहे. त्यामुळे काल रात असं ठरलंय की जे काही पैसे उपलब्ध होतील टप्प्याटप्प्याने ते पैसे सर्व शेतकऱ्यांना समान प्रोराटा बेसिसवरती द्यायचे. त्यामुळे आता पहिले जे माननीय सर्वोच्च न्यायालयाकडनं 200 कोटी आलेले आहेत हे पैसे शेतकऱ्यांना वाटून प्रत्येक शेतकऱ्याला पैसे मिळतील असे द्यायचे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबरीने केंद्र आणि राज्य सरकारकडे जे 220 कोटी रुपये पीक विम्याच्या हप्त्याचे प्रलंबित आहेत ते देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे मागून घेण्याच्या बाबतीत सूचना दिल्या, त्याची कारवाई आता सुरू होईल. ते पैसे आल्यानंतर देखील या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या क्षेत्राच्या अनुषंगाने समान असं देण्याचा निर्णय झालाय. याच्या व्यतिरिक्त एक 100-125 कोटी विमा कंपनीकडनं घ्यावे लागणार आहेत.
ही चालढकल चालूच आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा न्याय दंडाधिकारी म्हणून त्यांनी फौजदारी कारवाई आणि रेव्हेन्यू रिकव्हरी RRC ची कारवाई करण्याच्या बाबतीत देखील निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने ते पावलं उचलतील. म्हणजे आपल्याला अपेक्षित जे पैसे आहेत 500 कोटीच्या वर, ते या माध्यमातून उपलब्ध होतील. आपण अवमान याचिका दाखल केलेली आहे, आपण व्याजाची मागणी करणार आहोत, ते साईड बाय साईड चालेल. याच्या व्यतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना या देखील सूचना देण्यात आल्या आहेत की विमा कंपनीच्या विरोधात त्यांनी देखील अवमान याचिका दाखल करावी आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आतापर्यंत जे काही घडलंय त्याची माहिती त्यांनी उपलब्ध करून द्यावी. ही प्रक्रिया देखील चालू आहे.